या मालिकेच्या 16 डिसेंबरच्या भागामध्ये आता इकडे पोलीस स्टेशनला कॉन्स्टेबल बसून अबोलीला भूतबाधा झाली का असा विचार करत असतात. अबोलीला खरंच भूतबाधा झाले का असा विचार करत असतानाच आता मात्र अंकुश तिकडे येतो आणि तो चिडतो आणि म्हणतो, काय पोलीस असून भूताबितावरती विश्वास ठेवताय का? मग क्रिश येतो आणि सर काय झालं, तुम्ही इतके का चिडलात असं म्हणत सगळ्या कॉन्स्टेबलला कामाला लावतो. तर अंकुश म्हणतो, काहीही बडबडता तिथे येऊन, म्हणजे अबोलीला भूतबाधा झाली का असं वगैरे बोलतायत ते. यावरती क्रिश म्हणतो, सर तुम्ही लक्ष देऊ नका, पण अबोलीला या सगळ्यातून आपल्याला जर बाहेर काढायचं असेल तर तिला नॉर्मल सगळ्या गोष्टींची सवय होऊन तिला वातावरण बदललं पाहिजे. अंकुश म्हणतो, आलंय माझ्या लक्षात आलं एक गोष्ट, आता तीच गोष्ट मी करणार आहे असं म्हणत अंकुश आता इकडे एक डोक्यामध्ये प्लॅन करतो की काहीही करून अबोलीला खुश करण्यासाठी किंवा अबोलीचं मतपरिवर्तन, तिला वातावरण चेंज करण्यासाठी काहीतरी आयडिया अंकुशच्या डोक्यात आलेली असते. पण तो क्रिशला सांगत नाही, मनातल्या मनात सगळे आयडिया करतो आणि येताना घरी खूप साऱ्या भाज्या ज्या पिशव्या भरून घेऊन येतो. इकडे रमा आणि आजी बोलत असतात. रमा सांगत असते, आई हे बघा, त्यानं बाईंनी एक धागा दिलाय, हा धागा अबोलीच्या हातावरती बांधायचा आहे आणि काही लिंब दिलेली आहेत ती अबोलीच्या उशाला ठेवायची आहेत. पण तितक्यात अंकुश येतो आणि दोघींचं बोलणं बंद होतं. अंकुशला आजी म्हणते, काय रे अंकुशा, हे सगळं काय घेऊन आलायस तू? अंकुश म्हणतो, आजी हे बघ, खूप साऱ्या भाज्या आणल्यात, आज न अबोली आणि मी आम्ही दोघं मिळून पावभाजी करणार आहोत, तुम्ही सगळ्यांना सुट्टी आहे आज, म्हणजे आज स्वयंपाकाला तुम्हाला सगळ्यांना आराम आहे असं म्हणत आता मात्र अंकुश पावभाजी करण्यासाठी लागतो. हीच वेळ साधून रमा अबोलीच्या बेडरूममध्ये येते. अबोलीच्या उशाखाली ती आता काही लिंब ठेवते. लिंब ठेवल्यावरती ती पटकन बाहेर येते, जेणेकरून अंकुशला काही संशय यायला नको. मग आता अंकुश आणि अबोली दोघं मिळून पावभाजीची तयारी करत असताना अबोलीच्या हातावरील धागा बघून अंकुश म्हणतो, अबोली हा धागा कोणी बांधला बरं तुझ्या हातावरती? अबोली तत पप करायला लागते. मग मात्र अंकुश म्हणतो, अबोली खरं बोल, हा धागा कसा काय आला तुझ्या हातावरती? यावरती आता मात्र रमा सांगते, अंकुश हा धागा मी बांधलाय, मी त्या बाईंकडे गेले होते ना, त्यांनी हा धागा अबोलीला बांधायला दिलाय. अंकुश म्हणतो, मी तुला म्हटलं ना माझा ह्या सगळ्यांवरती विश्वास नाहीये म्हणून. रमा म्हणते, हे बघ याच्याने कोणाचं नुकसान तर काही होत नाहीये ना, प्लीज मला अबोलीसाठी जे करायचे ते करू दे, तू नको असं काहीतरी करू. यावरती राघू म्हणते, दादा आईचा विश्वास आहे ना. अबोली म्हणते, चला चला आपल्याला पावभाजी बनवायची आहे की नाही असं म्हणत अबोली आता मुद्दाम तो विषय टाळण्यासाठी सगळ्यांना डिस्ट्रॅक्ट करते आणि पावभाजी बनवायला घेते. मग आता रमा आणि आजी पावभाजीसाठी मदत करायला येत असतात, पण अंकुश त्यांना सांगतो, कुणीही मदत करायला यायचं नाही, तुम्ही दोघींनी निवांत बसून खायचं आहे असं म्हणत सगळ्यांना अंकुश बसवतो आणि स्वतः अबोली आणि अंकुश दोघंजण पावभाजी बनवायला लागतात. अबोलीला सुद्धा अंकुश आता सगळ्यांच्या आधी जेवायला बसवतो आणि चल तू बस बरं, मीच तुम्हाला सगळ्यांना वाढणार आहे असं म्हणत तो आता सगळ्यांना वाढायला लागतो. अंकुश सगळ्यांची प्लेट भरतो आणि सगळ्यांना वाढायला येतो. तोपर्यंत अबोलीचा फोन वाजतो.
फोन वाजल्यावरती आता अबोली विचार करते काहीतरी गडबड आहे हे मात्र नक्की. आणि तिला मागच्या वेळची आठवण येते की अबोली तुझा भूतांवरती विश्वास आहे का, अबोली तुझा भूतांवरती विश्वास आहे का, हा फोन आला होता. मग अबोली भीत भीतच तो फोन उचलते, पण तो फोन क्रिशचा असतो. क्रिश म्हणतो, काय गं अबोली, कशी झाली पावभाजी? अबोली म्हणते, कोण बोलतंय? क्रिश म्हणतो, तू माझा आवाज नाही का ओळखलास? यावरती अबोली बोलते, बोल ना क्रिश. यावरती क्रिश म्हणतो, अबोली अगं पावभाजी खायला बोलवलं नाहीस आम्हाला. अबोली म्हणते, आत्ताच्या आत्ता ये बरं पावभाजी खायला. क्रिश म्हणतो, नाही ना, अंकुश सरांनी आम्हाला खूप सारी कामं लावलेली आहेत, त्यामुळे कसं काय येणार आहे पावभाजी करायला? तू एक काम कर, डब्यात भरून उद्या आम्हाला पावभाजी दे. पण आत्ता राघू आहे का, मला बोलायचं आहे. अबोली म्हणते, अच्छा म्हणजे पावभाजी वगैरे हे सगळं नाटक होतं, तर बोलायचं तुला राघूशी होतं म्हणून हे सगळं नाटक केलंस का? असं म्हटल्यावरती इकडे आता क्रिश लाजतो आणि म्हणतो, नाही गं, म्हणजे पावभाजीचं पण विचारायचं होतं. आता मात्र इकडे राघूकडे फोन देते अबोली. तोपर्यंत अंकुश सगळ्यांना आता पावभाजी वाढतो, सगळ्यांना खायला घालतो आणि सगळेजण पावभाजी खातात. राघू फोनवरती बोलते आणि फोन ठेवून देते. मग मात्र अंकुश रूममध्ये येतो आणि आपल्या सगळ्या बेड आटपाटप करत असतो. हे सगळं आटपाटप करत असताना त्याला ती तिकडे पिशवीसुद्धा दिसते, पण तितक्यात अबोली येते. सर काय करताय तुम्ही, राहू दे ना, मी बघते सगळं, असं म्हणत अबोली अंकुशला बाजूला करते. अंकुश म्हणतो, अबोली ज्या दिवशी तू हसतेस ना आणि तुला पाहून मी ऑफिसला जातो ना, तो माझा दिवस खूप छान जातो. ज्या दिवशी तू अपसेट असतेस ना तो दिवस माझा खूप वाईट असतो अबोली. म्हणजे तुझ्या हसण्यावरती माझा दिवस डिपेंड असतो, तुझ्या न अपसेट असण्यावरती माझा दिवस पण खराब होतो. असं म्हणत अंकुश अबोलीला तू सतत हसत राहा म्हणजे माझा पण दिवस छान राहील असं तिला समजावून सांगत असतो. अबोली म्हणते, सर जर माझ्या हसण्यामुळे तुम्हाला फरक पडत असेल तर मी सर नक्की हसणार, तुम्ही काळजी करू नका. असं म्हणत अबोली अंकुशला आता मी नेहमी आनंदी राहणार, आनंदी राहण्याचा प्रयत्न करणार असं समजावून सांगत असते. अंकुश पण खूप खुश होतो आणि अबोलीच्या डोक्यावरती हात फिरवतो आणि तिला जवळ घेतो. रमा आता रात्रीच्या वेळेला बाहेर बसलेली असते. तितक्यात तिथे राघू येते आणि आई तू का वाईट वाटते, तुला दादा बोलल्याचं वाईट वाटतंय का? यावर ते रमा म्हणते, नाही ग, म्हणजे अंकुश बोलल्याचं मला वाईट वाटत नाहीये, पण घरात जो प्रकार चाललाय ना त्यासाठी मला वाईट वाटत आहे. यावरती आता मात्र राघू सांगते, हे बघ काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होईल, तू काळजी करू नकोस आणि स्वतःला त्रास करून घेऊ नकोस बरं, सगळं काही ठीक होणार आहे, तू स्वतःला त्रास करून काही ठीक होणार आहे का? हे बघ आपल्याकडे देवी आईची कृपा आहे, तू काळजी करू नकोस, दादासुद्धा सगळं काही ऐकेल आणि वहिनी बरी होईल आणि सगळ्यातून मार्गसुद्धा निघेल. असं म्हणत राघू आता रमाला समजवते, तिला जवळ घेते, तिला आधार देते. रमाला खूप आधार वाटतो. रमा तिला मिठी मारून रडायला लागते. तोपर्यंत दुसऱ्या दिवशी आजी आता सांगत असते, अगं रमे बघितलीस का ती, बघितलीस का ती लिंब कशी आहेत ती? यावरती रमा म्हणते, आई थांबा हं. अबोली डबा भरत असते. त्यावेळेला रमा म्हणते, काय गं कसला डबा? रमाला आता अबोली सांगते क्रिशसाठी पावभाजीचा डबा देत आहे आणि यांचा पण डबा भरत आहे. रमा विचार करते ही कधी एकदा बाहेर जाईल. राघू म्हणते वहिनी वहिनी तू एक काम कर ना, तू बाहेरच्या देवळामध्ये जाऊन पाया पडून ये बरं, आणि भाजीवाला पण आलाय, तू भाजी घेऊन ये. रमा सांगते हां अबोली जा बरं बाहेर भाजी घेऊन ये, जेणेकरून अबोली बाहेर गेल्यावर ती रूममधली लिंब काढण्यासाठी रमाला येता येईल. अबोलीला बाहेर पाठवून रमा आत येते आणि लिंब पाहायला लागते तर तिकडे लिंब नाही. ती म्हणते राघू अगं आपण इथेच तर लिंब ठेवली होती ना, मग ही लिंब अचानक गेली कुठे? राघू म्हणते आई काहीतरी गडबड आहे हं, म्हणजे मला असं वाटतंय आपण त्या बाईंना कॉल करूया. मग लगेचच रमा त्या बाईंना कॉल करते आणि सांगते अहो तुम्ही जी लिंब ठेवायला दिली होतीत ना ती लिंब तर इकडे नाहीच आहेत. यावर ती बाई सांगते ही तर खूप भयानक घटना आहे, म्हणजे जर लिंब घरामध्ये नसतील तर मात्र माझ्या शक्तीच्या पलीकडे आहे, तुम्ही ताबडतोब येऊन मला भेटा. रमा म्हणते दुपारनंतर येऊ का? त्या बाई सांगतात नाही नाही दुपारनंतर खूप उशीर होईल, तुम्ही ताबडतोब येऊन भेटा म्हटलं ना तर ताबडतोब येऊन भेटा. मग मात्र रमा ताबडतोब यायला निघते. ती बाई आता रमाला घाबरवून टाकते आणि म्हणते हे बघा हे सगळं माझ्या आकलनाच्या पलीकडचं आहे, म्हणजे मला खरंच काही कळत नाहीये की असं कसं घडलेलं आहे. म्हणजे तुम्हाला सांगू का लिंबाचा रंग बदलला तर माझ्या शक्तीमध्ये आहे की कोण आहे काय आहे शोधण्याचं, पण लिंबच गायब झाली म्हणजे खूप मोठा धोका आहे. मला सांगा तुमच्या घराला कोणी शत्रू होतं का की असा शत्रू ज्याचं नुकसान तुमच्यामुळे झालं आणि तो तुम्हाला त्रास देत होता पण तो बदला याचा पूर्ण घेता नाही आला? यावरती रमा सांगते एक बहुरूपी होता, म्हणजे त्याचा आमच्यावरती राग का होता हे आम्हाला सुद्धा कळलं नाही, पण त्याचा राग होता एवढा मात्र नक्की, तो अंकुश अबोलीला त्रास देत होता हे मात्र नक्की, पण आता मात्र तो गेलेला आहे. यावरती ती बाई सांगते नाही तो शत्रू अजून गेलेला नाहीये, तो जिवंत आहे आणि तोच हे सगळं घडवून आणतोय. मग मात्र रमा हादरते. रमा म्हणते काय बोलताय तुम्ही, अहो खरंच सांगते मी असं काही नाहीये. यावरती त्या बाई म्हणतात नाही तो आहे, तो आहे आणि तोच त्रास देतोय अबोलीला. रमा म्हणते कसं शक्य आहे, त्याचे अंत्यविधी झालेत असं मला अंकुशने सांगितलंय. यावरती बाई म्हणते असं तुम्हाला वाटतंय पण मी तुम्हाला सांगते ना तो जिवंत आहे आणि तोच हे सगळं करतोय. असं म्हणत ती बाई आता खूप मोठा खुलासा करते. रमा हादरते. राघू आणि रमा घरी यायला निघतात पण तोपर्यंत अबोलीला इकडे सत्याचा उलगडा झालेला असतो. अबोली आता आपल्या घरी असते आणि ती काहीतरी कामं करत असते. अचानक लाईट जातात आणि लाईट गेल्यावरती अबोली हादरते. पुन्हा तिला तोच आवाज ऐकू येतो, अबोली तुझा भूतांवरती विश्वास आहे का, अबोली तुझा भूतांवरती विश्वास आहे का. मग अबोलीला अंकुशने सांगितलेली घटना आठवते. अंकुशने सांगितलेलं असतं की ज्या वेळेला तो बहुरूपी पुन्हा तुझ्यासमोर येईल तर चाकू घे आणि चाकूने त्याच्यावरती वार कर, चाकूने त्याच्यावरती वार कर आणि त्याला दाखवून दे की तू अंकुश ची बायको आहेस म्हणून. मग अबोलीच्या हातामध्ये चाकू असतोच कारण ती त्यावेळेला भाजी चिरत असते आणि तेवढ्यात ती कोण आहे कोण आहे असं म्हणायला लागते आणि समोर तो बहुरूपी येतो. अबोली वार करते आणि वार केल्यावरती तो बहुरूपी निघून पण जातो, पण अबोलीच्या चाकूवरती रक्ताचे डाग येतात. त्या क्षणाला अबोलीला सगळ्या सत्याचा उलगडा होतो की जर हा भूत असेल तर त्याला रक्त कुठून येईल. आणि आपल्याला मालिकेमध्ये दाखवलं जातं की बहुरूपी जिवंत आहे, बहुरूप्याचे सगळी ही कारनामे आहेत, तो आपला मेकअप काढत असतो आणि आता हा मेकअप काढताना आपल्याला दाखवलं आहे की ह्या भूत नसून हे सगळं एक नाटक आहे. इकडे अबोलीला पण समजलेलं असतं, इकडे प्रेक्षकांना पण समजलेलं असतं. अबोली विचार करते, आता ह्या बहुरूप्याला मी सोडणार नाही, हा जो कोणी आहे ना त्याला मी सोडणार नाही, ही सगळी नाटकं आहेत, हा फक्त आणि फक्त मला घाबरवण्याचा केलेला प्लॅन आहे. पण आता हा घाबरवण्याचा प्लॅन अबोलीच्या घरातच घडत होता, म्हणजे अबोलीच्या घरातल्यात कोण सामील आहे? पण यात नक्की कोण सामील आहे, अबोलीला कोण त्रास देतंय, अबोली हे कसं शोधणार? आणि इथून पुढे मालिका पाहायला फारच रंजक ठरणार, कारण अबोलीला सत्य समजलंय आणि सत्याच्या विरोधात म्हणजे अन्यायाच्या विरोधात अबोली ठामपणे उभी राहत आता बहुरूप्याचं सत्य शोधून सगळ्यांच्या समोर आणून ती वेडी नाही हे सिद्ध करणार आहे.